बाळासाहेबांची शिवसेना अक्कलकोट, सोनार हक्क परिषद जिल्हा सोलापूर व स्वराज्य माहिती अधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकोट येथे अठरा मे रोजी राज्यस्तरीय एकशे अकरा सुवर्णरत्नांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक व संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक व वेदपाठक परिवाराने दिली आहे. अक्कलकोटच्या सर्जेराव जाधव सभागृहात अठरा मे रोजी दुपारी दोन वाजता महाराष्ट्रातील जवळपास अठरा जिल्ह्यातील एकशे अकरा समाजसेवक आपल्या परिवारासोबत आणि मित्रमंडळींसह उपस्थित राहून श्री स्वामी समर्थांच्या पुण्यनगरीत पुरस्कार स्वीकारणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वराज्याचे प्रदेशाध्यक्ष धनश्री उत्पात असून कार्यक्रमाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून सोनार हक्क परिषदेचे संस्थापक राजेश भाऊ पंडित हे असणार आहेत. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय एकशे अकरा व्यक्तींना सुवर्ण सन्मान व पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन सोनार हक्क परिषदेचे सुनील पंडित, संत नरहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक पोद्दार व वेदपाठक सामाजिक मित्र मंडळाचे अध्यक्ष कल्लप्पा खेडगी यांनी व अक्कलकोट सोनार हक्क परिषदेचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, शिवसेनेचे तालुका संघटक सूर्यकांत कडपगावकर यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
सोनार हक्क परिषद सोलापूर जिल्हा आणि हो हो मग ते थोडक्यातच याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
वाचून दाखवू नका, थोडक्यात माहिती सांगा काय.
स्वराज्य माहिती अधिकार संघटना तालुका अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकोट येथे दिनांक अठरा मे रोजी, रविवार दिनांक अठरा मे रोजी राज्यस्तरीय एकशे अकरा सुवर्णरत्नांचा सन्मान आणि पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये जवळपास राज्यातील अठरा ते एकोणीस जिल्ह्यातील मान्यवर आहेत, जे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेलं आहे, त्यांचं कामाचा ठसा जनतेमध्ये पोहोचलेला आहे, लोकांवर आहे. शैक्षणिक क्षेत्रात काम केलेले लोक आहेत, सामाजिक क्षेत्रात काम केलेले लोक आहेत, धार्मिक क्षेत्रात काम केलेले लोक आहेत, इतर व्यवसायामध्ये काम केलेले लोक आहेत. अशा पद्धतीचे विविध क्षेत्रातील विविध जाती धर्माचे आणि सोनार समाजाचे असे एकूण एकशे अकरा सुवर्णरत्नांचा सन्मान आम्ही ठेवलेला आहे. हा सुवर्ण सत्कार सन्मान यांच्या या तीन संघटनेच्या वतीनं आणि चंद्रकांत दादा वेदपाठक आमचं जे काही मित्रमंडळ आहे, चंद्रकांत वेदपाठक आणि वेदपाठक परिवार आयोजक संयोजक म्हणून आम्ही संपूर्ण हे नियोजन केलेलं आहे. यासाठी स्वराज्यचे संस्थापक अध्यक्ष, माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक सचिव, प्रदेशाध्यक्ष, तसेच सोलापूर शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख काळजे साहेब, मनीष काळजे साहेब, महिला प्रमुख अमिता माळगे, सूर्यकांत सुलोचना कडगावकर मॅडम, अं, राठोड मॅडम असे म्हणजे राज्यस्तरीय जे लोक आहेत, प्रदेशस्तरीय लोक आहेत, जे जिल्हास्तरीय लोक आहेत, शिवसेनेचे नेते या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या सर्वांच्या हस्ते, त्यांच्या उपस्थितीत हा एकशे अकरा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तसं पाहिलं तर आपण अं,